घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये सुमित्रा आणि जानकी या एकत्र आलेल्या आहेत. एकत्र येऊन आता ऐश्वर्याचा पर्दाफाश करण्याची वेळ आलेली आहे आणि त्यासाठी मुळातच आता इकडे सारंगला हे समजून सांगायला लागणार आहे की तिचं तुझ्यावरती प्रेमच नाही आहे, तिचं प्रेम आहे ते फक्त आणि फक्त या घरामध्ये कारस्थानं करण्यावरती. आणि त्यासाठी आता इकडे सौमित्राची मदत घेत सुमित्रा आणि जानकीने ऐश्वर्याचं खरं रूप म्हणजे सारंगवरती प्रेम नसून ती अजूनही सौमित्रालाच प्रेम करते किंवा सौमित्रच तिला हवा आहे, हे सगळं सगळं सत्य सारंगच्या समोर आणण्यासाठी सुमित्राने जो काही ट्रॅप रचलेला आहे ते सगळं पाहूया आणि सारंगचे डोळे उघडल्यावरती सारंगने नक्की काय केलंय ते सुद्धा पाहूया. इकडे जानकी सुमित्राला समजवत असते की नाही आई, मी हिला इथे ठेवण्याची परवानगी देणार नाही. तेव्हा सुमित्रा तिला सांगते, हे बघ, मला माहिती आहे हे दोघंजणं नाटकं करतायत, पण या सगळ्यामध्ये आता आपण काय करायचं माहिती आहे, मुळातच सारंगला या सगळ्यामध्ये डोळे त्याचे उघडायचे आहेत. सारंग आपण पटवून द्यायचंय की ऐश्वर्याचं त्याच्यावरती प्रेम नाही आहे. तुला काय वाटतंय जानकी, या सगळ्यामध्ये मला माहीत नाही आहे का का ही दोघं नाटक करतायत म्हणून? तर ही दोघं नाटक करतायत हे शंभर टक्के मला माहिती आहे. म्हणून म्हणून तुला एक गोष्ट सांगते आहे की अजून मला एक अजून महत्त्वाची गोष्ट कळलेली आहे की त्यांच्या बेडरूममध्ये ते एका बेडवरती झोपतच नाहीत, हे सत्य पण मला समजलंय. त्यामुळे मला माहिती आहे ती ऐश्वर्या सारंगचा फक्त आणि फक्त वापर करते आहे. मला हे सारंगला समजवून द्यायचं आहे आणि त्यासाठी तुझी मदत पाहिजे. जानकी म्हणते, आई काय बोलताय तुम्ही? यावरती सा इकडे सांगायला लागते सुमित्रा, लग्न झाल्यापासून तिने सारंगला तिच्या अंगाला हात पण लावू दिलेला नाहीये. याचाच अर्थ एकच निघतो की तिला सारंगशी काही मतलब नाहीये. इतकी कारस्थानं करून जरी ती आता माझ्या सारंगवरती प्रेम करत असती ना, तर या सगळ्यामध्ये मी कदाचित तिला आता तरी मी तिला कदाचित एक चान्स दिला असता, पण ती माझ्या मुलासोबत खेळ करते आहे. आणि हेच सारंगला दाखवायचं आहे की तिचं प्रेमच नाही आहे, तिचं प्रेम फक्त आणि फक्त सौमित्रावरती आहे आणि सौमित्रावरती पण प्रेम नाही आहे तिला, या सगळ्यामध्ये इगोइस्टिक आहे ती. सौमित्राला मिळवण्यासाठी ती काहीही करेल आणि हे सत्य समोर आणायचं. मग जानकी म्हणते, ठीक आहे, तुमच्या प्लॅनमध्ये मी सामील आहे सारंग भाऊजींना या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी. मग जानकी बाहेर येते आणि सांगते की ठीक आहे, मी या सगळ्यामध्ये आता इकडे ऐश्वर्याला एक संधी द्यायला तयार आहे. नानासाहेब म्हणतात, जानकी काय चाललंय तुझं? यावरती सगळेच जण म्हणजे आता ऋषिकेश, सौमित्र सगळेच जण म्हणायला लागतात, वहिनी वहिनी काय आहे हे सगळं, म्हणजे तू आता या सगळ्यामध्ये कशी काय बोलण्यामध्ये भुललीस? यावरती जानकी म्हणते, नानासाहेब तुम्ही नाना तुम्ही माझ्यावरती सोपवलत ना हे सगळं, तर आता माझ्यावरती एक विश्वास ठेवा. एक विश्वास ठेवलात तर या सगळ्यामध्ये मी तुम्हाला सिद्ध करून दाखवेन की माझा निर्णय योग्य होता. असं म्हटल्यावरती मग आता नाना म्हणतात, ठीक आहे, तुझ्यावर निर्णय सोपवलाय, मला जरी हा निर्णय मान्य नसला तरीसुद्धा निर्णय तुझ्यामुळे सोपवल्यावरती आता मला काहीही बोलता येण्यासारखं नाही आहे. असं म्हणत फायनली हा निर्णय ठर. इकडे तोपर्यंत सुमित्रा आता सौमित्राची भेट घेते. ती सौमित्राला सांगते, हे बघ सौमित्र, मला माहिती आहे तुझा माझ्यावरती राग आहे, पण तू जानकीसोबत बोलून घे, तुला समजेल काय आहे ते. यावरती सौमित्र म्हणतो, ऑलरेडी मला जानकी वहिनीने सांगितलंय. यावरती सुमित्रा म्हणते, आता तुला आमची मदत करायची आहे आणि या सगळ्यामध्ये सारंगला, तुझ्या भावाला या सगळ्यातून आता बाहेर काढायचं आहे. हे सत्य हे जर का तू करू शकलास ना तर खरंच मला खूप आनंद होईल. यावरती मग आता सौमित्र सांगायला लागतो, आई या सगळ्यामध्ये ना मी तुझी मदत करायला नक्कीच तयार आहे, पण मला अजूनही एकच चिंता वाटते की या सगळ्यामध्ये आता सारंगला बाहेर काढण्यासाठी हे करणं आवश्यक आहे, उगाच काहीतरी वेगळं नाही ना घडणार. सुमित्रा म्हणते, नाही बाळा, काहीही वेगळं घडणार नाही, मी तुला जे काही सांगते ते ऐक. असं म्हणत आता इकडे जानकी सुमित्रा या दोघींचा प्लॅन ठरलेला असतो. ठरल्याप्रमाणे सौमित्र या प्लॅनमध्ये सामील होतो. मग आता इकडे ऐश्वर्या सौमित्राला भेटायला येते आणि ती सांगते, अजूनही अजूनही या सगळ्यामध्ये आता माझ्यावरती या घरच्यांनी जरी हे ठेवला नसला ना विश्वास, तरी मला खात्री आहे की मी या सगळ्यामध्ये काही चुकीचं केलेलं नाही आहे. सौमित्र म्हणतो, तू गप्प बस ग. यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, हे बघ सौमित्र, म्हणजे कसं आहे, तू माझा इगो दुखावलास, तू या सगळ्यामध्ये आता मला मला हे करण्यासाठी भाग पाडलंस, म्हणजे तुला माहिती आहे ना की या सगळ्यामध्ये आता जे काही घडलंय ते सगळं सगळं तुझ्यामुळे घडलंय. तू हे सगळं सुधारू शकतोस. तुला जर का वाटत असेल की या सगळ्यामध्ये हे घर सुटावं किंवा या घराला मी माझ्या विळख्यातनं सोडवावं, तर तुला अवंतिकाला सोडून माझ्यासोबत यावं लागेल. मग काय, मी हे घर सोडून निघूनच येईन तुझ्यासोबत. असं म्हटल्यावर ते सौमित्र म्हणतो, मला विचार करायला वेळ पाहिजे, हेच सगळा प्लॅनचा भाग असतो. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, उद्या सकाळी मी तुला भेटायला येईन आणि त्यावेळेला तुझा निर्णय मला ऐकायचा आहे. असं म्हटल्यावरती सौमित्र म्हणतो, ठीक आहे, मला विचार करायला वेळसुद्धा पाहिजेच आहे. असं म्हणत सौमित्र या सगळ्यामध्ये वेळ मागून घेतो. हे सगळं नाटक असतं. तोपर्यंत इकडे आता सुमित्रा आता बरोबर ट्रॅप रचते आणि ती आता सारंगचे डोळे उघडायला निघ- सुमित्रा आता सारंगला आपल्या रूममध्ये बोलवते. रूममध्ये बोलवल्यावर ती, सारंग मी तुझं ऐकलेलं आहे बरोबर ना, तुला ऐश्वर्याला या घरामध्ये आणायचं होतं, त्यासाठी मी तुझं सगळं ऐकलंय, पण तू नाटक केलं होतंस हे पण मला माहिती आहे. तू मरणाचं नाटक केलंस ना. सारंग मान खाली घालतो. आई, माझं ऐश्वर्यावरती जीवापाड प्रेम आहे आणि त्यासाठी हे करणं मला भाग पडलं. यावरती ऐश्वर्यासाठी भाग पडलं मला माहिती आहे बाळा की तुझं ऐश्वर्यावरती प्रेम आहे, पण तरीसुद्धा माझी एक गोष्ट ऐकशील?
आत्ता तुला मी जे काही सांगते ना ते ऐक. ऐश्वर्या तुझ्यावरती प्रेम करते असं तुला वाटतंय ना? सारंग म्हणतो, वाटतंय म्हणजे काय आई, ती माझ्यावरती प्रेम करते आहे. यावरती ती सांगते, सुमित्रा ठीक आहे, ती तुझ्यावरती प्रेम करते ना, तर तुझ्यावरती तिचं प्रेम खरं असेल ना तर मी तिचे शंभर गुन्हे तुझ्यासोबत माफ करेन, पण तिचं प्रेम खोटं असेल तर तर तू स्वतःहून तिला मनातून काढून टाकू शकशील का? यावरती सारंग म्हणतो, आई तुझा हा दावा फोल ठरणार आहे, कारण ऐश्वर्याचं माझ्यावरील प्रेम मला चांगलंच माहिती आहे. यावरती सुमित्रा म्हणते, बाळा तुझ्या मनासारखंच होऊ दे, एकदा तू जाऊन गच्चीवरती बघ जा, तिकडे नक्की तिचं काय चाललंय ते. असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, आई काय बोलतेस तू? यावरती सुमित्रा म्हणते, हो बाळा, मी जे काही तुला सांगण्याचा प्रयत्न करते आहे ना ते सत्य काय आहे हे सगळं सगळं तू आता बघ. असं म्हटल्यावरती मग मात्र सारंग म्हणतो, ठीक आहे आई, मी जातो. असं म्हणत मग मात्र सारंग आता जिकडे टेरेसवरती सुमित्राने सांगितलं असतं तिकडे जायला, तोपर्यंत टेरेसवरती आता इकडे सौमित्र आणि ऐश्वर्या असतात. सौमित्र म्हणतो, हे बघ, तू जे काही बोलतेस ते प्रॅक्टिकली करणं मला शक्य आहे असं वाटत नाहीये. अवंतिका आणि माझं लग्न झालेलं आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, हे बघ लग्न तर माझं पण झालेलं आहे ना, पण तुला तुझ्या कुटुंबाला जर या सगळ्या प्रकरणातून सोडवायचं असेल तर हे नक्कीच तुला करावं लागणार आहे. यावरती सौमित्र सांगायला लागतो, हे बघ ऐश्वर्या, हे तुला वाटतंय तितकं साधं सोपं सरळ नाहीये. ऐश्वर्या म्हणते, साध्या सोप्या गोष्टी मला मुळातच आवडतच नाहीयेत. तू फक्त एकदा होकार दे, काय करायचं कसं करायचं ते माझे डॅडा सगळं बघून घेतील. असं म्हटल्यावरती मग आता सौमित्र म्हणतो, पण अवंतिका? यावरती ऐश्वर्या म्हणते, तू एकदा तर हो म्हण, एकदा हो म्हण. याच्यावरती आता इकडे सौमित्राला चाहूल लागते की सारंग आलेला आहे. मग सौमित्र म्हणतो, हे बघ अवंतिकापेक्षा मला न सारंगची काळजी वाटते, तो तुझ्यावरती जीवापाड प्रेम करतो ऐश्वर्या. यावरती ऐश्वर्या म्हणते, प्रेम माय फूट, तो बुटलर. अरे तुला माहिती आहे का, मी त्याने कितीही जाडी चप्पल घातली ना तरी तो माझ्या इकडे येऊ शकणार नाही. त्याच्यामुळे मी हिल्स घालणं बंद केलंय. लाज वाटते मला त्याची, अकलेचा तर भाग नाहीये. शेतीमध्ये वेड्यासारखा आता राबत बसतो. मी त्याला या सगळ्यामध्ये जरा काही ठीक करण्याचा प्रयत्न केला तर ते सुद्धा त्याला आता होत नाहीये. आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये त्याचं नाव काढू नको, खबरदार. त्याचं नाव काढलंस तर माझा अख्खा दिवस खराब जातोय. आणि असं म्हटल्यावरती तो म्हणतो, मग तुझ्या मनात इतका त्याच्याबद्दल राग आहे तर तू माझ्याशी लग्न का केलंस? आणि हे सगळं काढून घेण्यासाठीच सौमित्र बोलत असतो, जेणेकरून सगळं सत्य आता समोर येईल. मग आता ती सांगायला लागते, का म्हणजे काय, मी बदला घेण्यासाठी हे सगळं केलं. माझं सारंगवरती ना कधी प्रेम होतं ना कधी आत्ता प्रेम असणार आहे. या सगळ्यामध्ये मी फक्त आणि फक्त बदला घेण्यासाठी हा सगळा प्रकार केलेला आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी बदला घेणं हे एकमेव माझं काम आहे आणि त्याचसाठी मी हे सगळं केलंय. तू हो म्हण, तू यामध्ये भारा पंचायती लावत बसू नकोस. तू जर का हो म्हणालास तर या सगळ्यामध्ये मी आता ताबडतोब काय करायचं ते बघेन. त्या सारंगशी तर काही मला देणं घेणंच नाही आहे. बैल आहे बैल, जे मी सांगेन ते करते असा नवरा नको आहे मला. नवरा कसा हवाय? मला नवरा तडफदार हवे. तडफदार नवरा त्याच्यामध्ये मला दिसतच नाही ना. सारंग हे सगळं ऐकत तोपर्यंत सौमित्र सांगायला लागतो, हे बघ ऐश्वर्या, मला हे शक्य नाही आहे. ऐश्वर्या म्हणते ठीक आहे, तुला जर का शक्य नसेल तर या सगळ्यामध्ये आता नानांना मी ढकलले हे तुला तर कळलंय, पण या सगळ्यामध्ये सगळ्यांना बर्बाद करेल. तितक्यात तिथे जानकी येते आणि ऐश्वर्या काय चाललंय तुझं? ऐश्वर्या म्हणते तू तर गप्पच बस, तुला तर मी अशी अडकवेन ना, आता कसं मी तुला अडकवलं माझ्या सगळ्या बोलण्यामध्ये गोड गोड, तशीच तुला पार अडकवून टाकेल आणि तो बायकोचा बैल तो तर काही करू शकणार नाहीये. असेल बघ तिकडे बसलेला कुठेतरी खाली, जा जाऊन त्याला सांग हे. आता सारंगला तर या सगळ्यामध्ये काय बोलावं कळत नसतं. ज्या ऐश्वर्यावरती इतका विश्वास ठेवला, ज्या ऐश्वर्याला आपण आता इतकं हे सगळं केलं, ती ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आपल्यासोबत इतकं सगळं कारस्थान करू शकते, त्याला तर आता विश्वासच बसत नाही आणि तो आता चांगलाच हादरतो. आणि या सगळ्यामध्ये आता तो विचार करायला लागतो, काय चाललंय हे सगळं? आणि त्यावरती तो म्हणतो, ऐश्वर्या, ऐश्वर्या काय आहे हे सगळं? ऐश्वर्या मागे वळून पाहत आणि चांगलीच घाबरते. सारंग, सारंग तुम्ही कसे काय इकडे आलात? यावरती जानकी सांगते, हा आमचा प्लॅन होता. तू सारंग भाऊजींच्या खांद्यावरती बंदूक ठेवून आम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करतेस का? आत्ता लक्षात घे, सारंग भाऊजींना तुझं सगळं सत्य समजलेलं आहे आणि त्यामुळे तू आता कितीही सारंग भाऊजींना काही सांगण्याचा प्रयत्न केलास ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये सगळं संपलेलं आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग ऐका, सारंग ऐका, हे सगळेजण खोटं बोलतायत. तुम्हाला या सगळ्यामध्ये आता माझ्यासोबत अडकवण्याचा, मला तुमच्यापासून वेगळं करण्याचा प्लॅन आहे. सारंग म्हणतो, ऐश्वर्या गप्प बसा, अजिबात काहीही बोलू नका, मला तुमच्याशी काही बोलायचं नाहीये, तुमचं सगळं कारस्थान समोर आलंय. सुमित्रा आणि जानकी या दोघींनी मोठ्या हुशारीने सारंगचे डोळे उघडले.